नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्याने सुख, शांती आणि मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे तथागत दुःखमुक्तीचे मार्गदाता महाकारुणिक भगवान सम्यक संबुद्ध गेली 2500 वर्षापासून अहोरात्र बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे आदरणीय भिक्खू संघ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, युगप्रवर्तक, ज्यांच्यामुळे आपल्याला हा बुद्ध धम्म लाभला ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण पक्किन्नकवग्गो यामधील धम्मपद क्रमांक 298 ते 305 पर्यंत त्याचा अर्थ पाहणार आहोत. त्याच्यापूर्वी धम्मपदाबद्दल एक दोन शब्द. बुद्ध तत्त्वज्ञान जर आपल्याला जीवनभराचं सोबती म्हणून जवळ ठेवण्याची इच्छा झाली तर त्यासाठी सर्व जगात धम्मपदापेक्षा श्रेष्ठतम असं पुस्तक प्राप्त होणे अवघड आहे. तथागत बुद्धाने अमूल्य अशी रचना केली आहे. त्याप्रमाणे त्रिपिटकात हे धम्मपद हे एक छोटेसे परंतु मौल्यवान असं रत्न आहे. निरनिराळ्या दार्शनिक तात्विक विचारांचा समन्वय हे बुद्ध तत्त्वज्ञानाचे वैशिष्ट्य आहे. जीवन सुकर करण्यासाठी धम्मपदाचा एकच मार्ग आहे, एकच शिकवण आहे. या मार्गावरील ध्येय निश्चित आहे. प्राचीन असूनही धम्मपदावरील केवळ एकच टीका धम्मपद अट्टगाथा उपलब्ध आहे. त्यावरील भिन्न भिन्न टीका उपलब्ध आहेत. धम्मपदाच्या पुष्कळच प्रचार झालेला आहे. प्राचीन काळामध्ये चीनी, तिबेटी इत्यादी भाषामध्ये सुद्धा या धम्मपदाचे अनुवाद झालेला आहे. वर्तमान काळातही जगातील सर्व प्रगत भाषामध्ये इंग्रजी, जर्मन, फ्रेंच इत्यादीतील अनेक इत्यादी अनेक भाषांमध्ये या धम्मपदाचे अनुवाद झालेला आपल्याला दिसून येतो. या पदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयामध्ये चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहेच. यानेच प्रेरित होऊन अनेक चिनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य व हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पुनीत झालेल्या या भारतभूमीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. याच काळात सम्राट अशोकाने मृत्यूदंडाचा निषेध केला, गुलामीची प्रथा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मनुष्य नव्हे तर जनावरांसाठी पण त्याने सृष्टागृह उभारले आहेत. हा सर्व या ग्रंथातील तत्त्वज्ञानाचा अंमलबजावणीचा परिपाक असल्याचं आपल्याला दिसून येतो. तर आज आपण याच धम्मपदातील पक्किनक वग्गो यामधील धम्मपद 298 ते 305 पर्यंत आपण पाहणार आहोत. यामध्ये 298 नंबरचं धम्मपद, सुपबुद्धं पुभजंती सदा गौतम सावका ये संगदिवात्सरतोच नीचं संगगता सती. ज्यांना अहोरात्र संघाची नित्य स्मृती असते असे गौतमाचे श्रावक सदैव सुप्रबोधनाने जागृत होतात. सुपबुद्धं पुभजंती सदा गौतम सावका यशदिवाच रतोच नीचं कायगता सती. ज्याने अहोरात्र कायगती स्मृती नित्य असते, कायगत स्मृती नित्य असते असे गौतमाचे श्रावक सदैव सुप्रबोधनाने जागृत होतात. सुपबुद्धं पुभजंती सदा गौतम सावका हे संगदिवाच रतोच नीचं कायगता सती. ज्याने मन अहोरात्र अहिंसेत रमलेले असते असे गौतमाचे श्रावक सदैव सुप्रबोधनाने जागृत होतात. सुपबुद्धं पुभजंती सदा गौतम सावका हे संगदिवाच रतोच भावनाय रतो मनो. ज्यांचे मन अहोरात्र समाधी भावनेत रमलेले असते असे गौतमाचे श्रावक सदैव सुप्रबोधनाने जागृत होतात.
दुप्पभज्जं दुरभिरमं दुरावाला धरा दुःखा दुःखो समान संवासो दुःखानुपतित दगहु तस्मानच दगुणच दुःखोपतितो सिया. जी प्रव्रजा वाईट प्रकारे पाळली आहे, ज्या प्रव्रजेत मन रमणे कठीण आहे, घरात राहणेही कठीण व दुःखदायक, असमान, भलत्याच माणसाशी सहवास ठेवणं कठीण, प्रवाशाच्या मागे दुःख ठेवलेलेच असते. म्हणून प्रपंचाचा प्रवासी होऊ नये आणि दुःख मागे लावून घेऊ नये. सद्धो शीलेने संपन्नो एसो भोग समपितो यंग यंग पदेसंग भजती तथे तथैव पूजतो. श्रद्धा ठेवणारा, शीलाने संपन्न आणि कीर्ती व ऐश्वर्य याने समन्वित असा पुरुष ज्या ज्या प्रदेशात जातो तेथे तेथे तो पूज्य होतो. दूरे संतो पकासंती हिमवंतो व पब्बतो असंतेत न दिसंती रतिखितो यथासरा. हिमालय पर्वताप्रमाणे संत दूर असतानाही प्रकाशतात, पण असंत रात्रीच्या वेळी फेकलेल्या बाणाप्रमाणे दिसत नाहीत. एकासनं एकसय्यं एको चरमत तद्दितो एकोदमयमत्तनं वनते रमितो सियो. एकाकी आसन, एकाकी सया, अंतर्धित एकाकी संचार असावा. स्वतःला एकटेच दमन करीत वनांतात रमून असावे. जय भीम. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.